This is Public News.
रामेश्वर तांडा शिवारात दुचाकीच्या धडकेत महिलेचा जागेवरच मृत्यू. आखाडा बाळापूर पोलीस ठाण्यात दुचाकी चालकावर गुन्हा दाखल. कळमनुरी तालुक्यातील कोपरवाडी ते रामेश्वर तांडा रस्त्यावर दिनांक पंधरा डिसेंबर रोजी रात्री सात वाजण्याच्या सुमारास दुचाकी क्रमांक एम एच अडतीस ए सी त्रेसष्ट झिरो चारच्या चालकाने आपले वाहन भरधाव वेगात व निष्काळजीपणे चालून रामेश्वर तांडा शिवारात आल्यानंतर शेतातून गावाकडे जात असलेली महिला बेबीताई अशोक पवार वय पंचेचाळीस वर्ष, राहणार रामेश्वर तांडा हीच पाठीमागून जोराची धडक दिली. यामध्ये त्यांचा जागेवरच मृत्यू झाला आहे. घटनेची माहिती आखाडा बाळापूर पोलिसांना मिळताच पोलीस निरीक्षक विष्णुकांत गुट्टे, जमादार सुनील रिठे यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेऊन मयत महिलेवर रामेश्वर तांडा प्राथमिक आरोग्य केंद्रात शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला आहे. या प्रकरणी रोहिदास पवार यांनी दिलेल्या माहितीवरून आखाडा बाळापूर पोलीस ठाण्यात सदर दुचाकी चालकावर गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती आज दिनांक सोळा डिसेंबर रोजी सूत्राकडून प्राप्त झाली आहे. या प्रकरणी जमादार सुनील रिठे हे अधिक तपास करीत आहेत.